आणि बातमी आहे नाशिकातून. नाशिक पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. एमडी ड्रग्ज पेडलर जेरबंद, तर बहात्तर हजारांचा एमडी ड्रग्ज मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. नाशिकच्या आडगाव परिसरातील त्रिकोणी बंगला येथे गुप्त माहितीवरून छापा टाकण्यात आलाय. दरम्यान आठ पूर्णांक पाच ग्रॅम एमडी ड्रग्जसह संशयित सागर पाटील अटकेत आहे. गाडीतून तस्करीचा प्रयत्न उघडकीस आलेला आहे, तर आरोपीच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, ही कारवाई झाली आहे नाशिकमध्ये, मोठ्या प्रमाणात ड्रग्ज जप्त करण्यात आलेला आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
मागच्या काही दिवसांपासून नाशिक पोलिसांकडनं एमडी ड्रग्सच्या विरोधात जी मोहीम आहे ती अतिशय तीव्र हे करण्यात आलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की नाशिकमध्ये काही प्रमाणात मोठ्या प्रमाणात ड्रग्स जे आहे ते विक्री केलं जात होतं आणि याच प्रकरणी अनेकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यानंतर सुद्धा ही मोहीम जी आहे ते तीव्र केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. काल सुद्धा रात्रीच्या वेळेस नाशिकच्या आडगाव नाका परिसरामध्ये एका माहितीनुसार तिथे छापा टाकून आठ पॉईंट पाच ग्रामची जे एमडी जवळपास एक लाखच्या आसपास या ज्या एमडीची किंमत आहे, एक व्यक्ती आणि हे ड्रग्स हे पोलिसांनी हस्तगत केलेलं आहे. अजूनही काही लोकांना या संदर्भात चौकशी हे पोलीस करताना बघायला मिळतंय आणि हे नेमकं एमडी ड्रग्स कुठून आलं होतं आणि कोणी विक्री करत होतं त्या संदर्भात आता अधिक जी चौकशी आहे ते पोलीस करताना बघायला मिळतं.
जी जी किरण, पाहायला गेलं तर नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश केला जातोय. मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणात ड्रग्ज जप्त करण्यात येत आहे आणि आता नाशिक पोलीस कशा प्रकारे सतर्क आहे, कशा प्रकारे मोहीम राबवल्या जात आहेत?
खरं तर मागच्या काही महिन्यांपूर्वी दोन एमडी ड्रग्स बनवणारे कारखाने हे नाशिक पोलिसांना जे आढळून आलेले होते, त्यानंतर काही बाहेरचे पोलिसांनी सुद्धा येऊन हे नाशिकमध्ये कारवाई केलेली होती आणि त्यानंतर या सगळ्या मोहिमेला हे नाशिक पोलिसांनी अतिशय तीव्र केलेलं होतं.
जी
मध्यंतराच्या काळामध्ये स्थानिक लेवलला सुद्धा काही लोकांना जे एमडी ड्रग्ज बाहेरून आणून विकत होते त्याही लोकांना हे ताब्यात घेतलेलं होतं आणि ती कारवाई अद्यापही चालू असल्याचं बघायला मिळतंय. अशाच पद्धतीचं कारवाई काही एमडी आणि काही लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये अजून कोणी ज्यात इन्व्हॉल्ड आहे का त्या संदर्भात अधिक चौकशी पोलीस करतायत.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.